मंडळी, UPI पेमेंट आपल्याला काही नवीन नाही. UPI मुळे अनेक फायदे झाले. उदाहरणार्थ सुट्ट्या पैशांचा प्रश्न सुटला, त्यामुळे होणारे वाद कमी झाले, खिशात पैसे नसताना फक्त मोबाईलद्वारे पैसे देणं शक्य झालं. थोडक्यात या UPI पेमेंटमुळे एक प्रकारची क्रांती घडून आली. पण त्याचबरोबर चोरांचंही फावलं. ऑनलाईन पैशांची चोरी होऊ लागली, लोकांचं आर्थिक नुकसान होऊ लागलं. त्यामुळं सरकारनं यावर काही नियम लागू केले आहेत आणि तेच नियम आज आपण बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, पहिला नियम आहे मागील वर्षभरात न वापरलेले पेमेंट ॲप्स बंद होण्याबाबत. तुमच्या फोनमध्ये एखादा असं UPI ॲप असेल जे मागील वर्षभरात म्हणजे एक जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या काळात वापरलं गेलं नसेल तर असं ॲप आता सुरक्षेच्या कारणासाठी आपोआप बंद होईल. दुसरा नियम आहे पेमेंट लिमिटचा. जानेवारी दोन हजार चोवीस पासून UPI ॲप वापरून तुम्ही एका दिवसात जास्तीत जास्त एक लाख रुपयांचं पेमेंट करू शकता. त्यापेक्षा जास्त पेमेंट एका दिवसात आता करता येणार नाही. तिसरा नियम आहे स्पेशल पेमेंट लिमिटचा. स्पेशल पेमेंट लिमिट म्हणजे शाळा, कॉलेजची फी किंवा हॉस्पिटलचं बिल भरावं लागल्यास त्या बाबतीत तुम्ही एका दिवसात जास्तीत जास्त पाच लाख रुपयापर्यंत पेमेंट करू शकता. त्यानंतर चौथा नियम आहे ट्रान्झॅक्शन सेटलमेंट टाइमचा. मंडळी, डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आपण UPI ने जे पेमेंट करायचो ते ज्या व्यक्तीला पैसे द्यायचो त्या व्यक्तीच्या खात्यावर लगेच जमा व्हायचे. मात्र आता जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला प्रथमच पेमेंट करत असाल आणि ती रक्कम दोन हजार पेक्षा जास्त असेल तर ते पैसे त्या व्यक्तीच्या खात्यावर जमा व्हायला आता चार तास लागतील. मात्र ज्या व्यक्तीला तुम्ही यापूर्वी अनेकदा पेमेंट केलं असेल किंवा नेहमीच पेमेंट करत असाल ते पेमेंट मात्र त्या व्यक्तीच्या खात्यावर लगेच जमा होईल, त्यासाठी चार तास लागणार नाहीत. पाचवा नियम आहे ट्रान्झॅक्शन कॅन्सल करण्याचा ऑप्शन. मंडळी, जर तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीला UPI द्वारे पैसे दिले तर ते पेमेंट तुम्ही चार तासांच्या आत आता रद्द पण करू शकता. हा नियम या आधीच्या नियमाशी म्हणजे नियम क्रमांक चारशी संबंधित आहे. याचा मुख्य फायदा म्हणजे कुणी तुम्हाला फसवून तुमचे पैसे चोरले किंवा तुम्ही कुणाला चुकून पेमेंट केलं तर या बाबतीत तुम्ही ते पैसे परत मिळवू शकता आणि हे पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होतील. याचा तोटा फक्त कधी होईल तर दुकानदार, हॉटेलवाले किंवा अशाच प्रकारचे व्यावसायिक असं पेमेंट घेणं आता टाळू शकतात, कारण त्यांना नवीन गिरायकांकडून पेमेंट कॅन्सल केल्या जाण्याची भीती राहील. मग इथं तुम्हाला डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डनं पेमेंट करावं लागेल किंवा रोख पैसे द्यावे लागतील. ऑनलाईन UPI पेमेंटला फार फरक पडणार नाही, कारण ऑनलाईन खरेदी केल्यावर त्याची डिलिव्हरी मिळायला काही तास तर नक्कीच लागतात. त्यामुळे ऑनलाईन विक्रेते पेमेंट करून चार तासानंतरच ही डिलिव्हरी करू शकतात. सहावा नियम आहे तुम्ही ज्या व्यक्तीला पेमेंट करणार असाल त्याचं बँक खात्यावरचं नाव आता पेमेंट करणाऱ्याला दिसणार आहे. म्हणजे आता तुम्हाला पेमेंट करण्याआधी तुम्ही नेमकं कोणत्या व्यक्तीला पैसे देताय हे तुम्हाला त्याच्या नावानिशी कळेल.
सातवा नियम आहे UPI क्रेडिट लाईन विषयी. यापुढे तुम्हाला UPI पेमेंट देताना पैसे कमी पडत असतील तर तुम्हाला बँकेकडून क्रेडिट घेऊन व्यवहार करता येईल. थोडक्यात UPI चा आता क्रेडिट कार्ड सारखा सुद्धा वापर करता येणार आहे. मात्र हे क्रेडिट देण्याआधी बँक तुमचा क्रेडिट स्कोअर नीट तपासून बघेल आणि क्रेडिट मिळणं तुमच्या क्रेडिट स्कोअरवर अवलंबून राहील. आठवा नियम आहे UPI एटीएमचा. म्हणजे आता कुठल्याही कार्डाशिवाय तुम्हाला एटीएम मधून पैसे काढता येतील. खरं म्हणजे अशा प्रकारे पैसे आपल्याला आत्ता सुद्धा काढता येतात, पण ही सुविधा संबंधित बँकांच्या एटीएमवर उपलब्ध आहे. काही प्रमाणात UPI एटीएम सुद्धा उपलब्ध आहेत, पण ही UPI एटीएमची सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्यासाठी आरबीआयने हिताची या जपानी कंपनीशी करार केला आहे. नववा आणि शेवटचा नियम आहे UPI ट्रान्झॅक्शन चार्जेसचा. जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरून किंवा सातव्या नियमात सांगितल्याप्रमाणे UPI क्रेडिट घेऊन ते पैसे तुमच्या UPI वॉलेटमध्ये ट्रान्सफर केले आणि त्या वॉलेटमधून एखाद्या ठिकाणी पैसे दिले तर ज्याला पैसे दिलेत म्हणजे ज्या व्यापाऱ्याला पैसे दिले त्याला एक पॉईंट एक टक्के सेवा कर किंवा सर्व्हिस चार्ज द्यावा लागेल. थोडक्यात याचा तोटा व्यापाऱ्यांना होणार आहे. तर मंडळी, हे होते UPI पेमेंटसाठीचे बदललेले नियम. या नियमांबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.